हो, कर कर, शूटिंग कर बाळा. पूर्ण मंदिर
तर काहीच आता आपण माझ्या मामाच्या गावी आलेलो आहे. माझं मामाचं गाव इकडे पलीकडे सौंदाळे गाव म्हणून. तर आम्ही आता सौंदाळे गावामध्ये नवलादेवी पावणादेवी मंदिरमध्ये आलो आहे. काहीतरी मम्मी, दादा वगैरे, मावशी वगैरे होटी भरायला आलेत. तर तुम्हाला जाऊन दाखव, तुम्हाला मागे दिसेलच असेल मंदिर, दिसतंय ना भाई हे. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो कसं आहे. तर जाऊन बघूया.
ते बाबा हात ना त्यांका बोलवून आणजा. त्याच्यावर एक रुपये ठेव. हा ना?
तर गाईज, इकडे इकडे नाटकं वगैरे होतात, इकडे कार्यक्रम, नवरात्रीमध्ये मोठा कार्यक्रम होतो इकडे इकडे इकडे. तर बाहेरून मंदिर. तर गाईज, तुम्हाला माहीत नसेल की भाई इकडे ना, मी इकडे मुंबईला जायच्या अगोदर इकडे गावाला असायचो ना इकडे पलीकडे. तर जेव्हा सुट्टी पडायची एवढं भाई असं ना की भाई नवरात्री सुट्टी पडल्यावर भाई इकडेच मामाकडे मामाकडे, तर इकडे यायचो मी ह्या इकडे. इकडे जास्त भरपूर पोरगे वगैरे असायचे, पण आता इकडे कोणच नाहीत. इकडेच मेलला असायचो भाई मी इकडेच. इकडे काय मंदिराच्या पाठी क्रिकेट खेळणार इकडे. आणि इकडे त्या साईडला इकडे व्हाळा आहे इकडे मोठा, तिकडे गणपती वगैरे विसर्जन करतात. तिकडे आम्ही मेले असं सर्व वाडीतले पोरं सर्व आमच्या वाडीतल्या पोरांचं इकडे मामाकडे वाटतं. तर आता आम्ही चाललो आहे मामाच्या घरी घरी. तर जाऊन बघूया.
सगळी गेली बरी आहे सगळे.
कोणच नाही.
सगळी पळाली वर.
सगळी पळाली.
ही काय हे होत ना.
भारी बनवलंय.
कबड्या
हे बघ काय एक नंबर.
काय ही बरी आहेस ना? ही काच ठेवला की ही मस्त केला ना.
मस्त येतील ना. काय गे बरी आहेस?
बरी आहेस ना?
फोटो बिटो भारी येतील.
तन्मय फोटो बिटो
बरी आहेस ना गे?
सगळ्या सुधारला.
तर गाईज आता आम्ही व्हाळ बघ चाललो. चल पटकन रे, पटकन चल. पुढे पुढे तो माका माहिती पुढे तो पूर्ण नाही जायचा पुढे, अर्धा दाखवचा.
सुंदर कवर ना.
गाडी इकडे खाली येत की जाणार मामाकडे जाऊचा गिरिया.
लई लांब मिले.
गाडी आहे जाऊ, चालत नाही जाऊचा.
धावत धावत नाही.
चला लांब विराज नाही जाऊ भेटणार, गाडी येत. लांब आहे. आता आम्ही व्हाळात चाललो. तर असं आहे की भाई नवऱ्याची सुट्टी पडल्यावर भाई पहिला मी इकडे यायचे मामाकडे, मामाच्या घरी, मम्मीच्या घरी इकडे. तर आमका वाहतच ठेवलं असायचं, वाहतच मेले असायचे, कुर्ले पकड, ह्या पकड, इकडे तिकडे अडमरेगिरी करीत. तर जाऊन बघूया इकडे मोठे खोंडे भेंचो तिकडे, इकडे कुठेतरी, इकडे कुठेतरी खालती जाऊन बघूया. तर तुम्हाला जाऊन दाखवतो. इकडे गणपती वगैरे ठेवतात इकडे. चप्पल लावून जावत नाही खाली. इकडे आम्ही पेऊ घ्यायचे बारके असताना, पाचवी सहावीत असताना. कुर्ली बघ, कुर्ले बॅनचं थोडे मोठे गेले. इकडे टाकलेले जायचे आमका इकडे. आणि इकडे खालती मोठी खोंड आहे ही, लय उंच. चले विराज पटकन चल, गाडी येईल ना ठेवून जातील. तर आता आम्ही इकडून सौंदर्य म्हणून गिर्यात जातोय. गिर्यात मामा आहे तिकडे, मामाकडे, मामाच्याकडे जातोय. तिकडे मी कदाचित तिसरी चौथीत असताना गेलो आहे, म्हणजे लहानपणी गेलो आहे. आणि आता जाऊन तिकडे बघूया पूर्ण सर्व काही चेंज झालेलं असेल तर जाऊन बघूया. हे का ओळखतास तुम्ही? ओळखत असाल तर जाऊन बघूया. चल पटकन विराज, गाडी दे तर. अबो
ही कोण बघ एवढी होती बातामेला ढिगाली.
किती वर्षानंतर पण सगळं काही शूट करूक नाही भेटला इकडे माका. सड्यावर पण घर आहे. सड्यावर म्हणजे इकडची पूर्ण जेवढी घरं आहेत त्याच्यापेक्षा जास्त तर घरं वरती झाली. म्हणजे इकडे वाडी होती ती गोरवाडी, ती पूर्ण आता वाडी वरती गोरवाडी झाली. इकडे कोणच नाही राहत. इकडे आता काय काय लोकच फक्त राहतात, एक दोन जण कोणतरी असतील तरच कदाचित. तर जाऊन आता आपण गाडीवर बसणार इकडे, तर जाऊन बघूया.
खाली खाली.
खालती आहे खालती.
उभी चल गाडी खाली उभी.
तर काय तुम्हाला आता जाऊन डायरेक्ट आम्ही आता कुठे जायचं गेलं गिर्यात जायचं आहे ना, तर तुमका आता आम्ही डायरेक्ट गिर्यात मामाच्या घरी भेटताव. तिकडे वर दाखव. तिकडे मी किती वर्ष गेलो नाही, हा पण नाही गेला विराज, लहानपणी गेलो तेव्हाच गेला असेल. तर जाऊन आता बघूया, जाऊन तिकडे तुम्हाला दाखवतो. इतके इकडे इतके इतके आठवणी, इतके इतके आठवणी आहेत ना भाई इकडे, शपथ. नाही गेले टाकून जातील की
सगळा बदललाय झाडा बिडा.
सर्व भाई. इकडे जंगल झालं आहे भाई, जंगल सर्व चेंज झालं आहे भाई.
आमच्या घर दाखव आता.
इकडे घर आहे माझ्या मामाचं, इकडून दिसणार नाही तुम्हाला, खया दिसत नाही. इकडे वरती आहे यावाला तावाला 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 पूर्ण भाई जंगल झाला भाई इकडे. नाही गेली टाकून जातील की
अजून गाडी आणि चालू नाही गेलं ना.
भाई. वाघ येऊचो, वाघ गेल्याशिवाय गाडी चालू नाही होणार. बसली आहे गाडीत, इलीच नाहीत अजून, खैना बसतील.
सगळा चेंज झालाय हो मंदिर मंदिर.
इकडे एक मंदिर आहे, तिकडे वरती नवलादेवी पावनादेवीचं मंदिर आहे इकडे, आणि इकडे खालती ब्राह्मण देव मंदिर आहे इकडे भाई.
ते खालना किती मोठं वाटतं तो.
हार्ड हार्ड मंदिर आहेत भाई इकडे एकदम.
तेवढी दाखव बाळा दादा.
स्टेज दाखवलंय ना,
खालना खालना बघ मोठं.
खालना काय दाखवतं, खालनावरना करू नको भाई. आई झवली गरम बघा होते भाई एकदम भाई. नवरात्रीत भाई इकडे एकदम मस्त कार्यक्रम होतात ना भाई, कायच बोलू मी, एक नंबर. होत काय रे, इली नाही अजून. गरम भाई एकदम गरम. नवरात्रीत जेव्हा भाई इकडे यायचो ना, इकडेच मेलेलो असायचो, इकडेच हयच मेलेले असायचे आम्ही सगळे पोर वाडीतले. पण आता सगळे वाडीत कोण पोर नाही, सगळे मुंबईत गेले. मी पण आता मुंबईतच असतंय, तर कायच बोलू.
गरम होते भाई एकदम. तर तुमका आता डायरेक्ट मी गिर्यात भेटतंय, गिर्यात दाखवते मामाचं घर कसं आता वगैरे. तिकडे आम्ही पाचवीत गेलो, मामाला पाचवीत बघितलं असेल मामाने, मी पण मामाला पाचवीत बघितलं असेल. त्यानंतर मी तिकडे गेलोच नाही, कारण तिकडे जाणं येणं झालं नाही. तर जाऊन तिकडे बघू, दाखवतो बाय कसं घर आहे काय कसं वगैरे. तर जाऊन तिकडे भेटू. सो बाय बाय. आता पडेल आलोय, पडेल कॅन्टीन.
दादाला दे, दादा पण मागतोय. दादा मागतोय बघ. श्रेयस माग त्याच्याकडे. श्रेयस माग, मला दे बोल.
दे मन.
दे दे दादाला दे. दे दे, घे घे. आणि एक एक काढून दे आणि तुझ्याकडे ठेव.
दिला नो.
एक काढ तुझ्याकडे. दादाकडे बाकी दादाला थांबव.
हां.
आणि सांग ते काय.
हा, सरळ सरळ.
ए माई, ए माई, हे बघ.
बघ दादा बोलवतो बघ.
माई पाठी बघ, हे बघ.
मागे बघ, मागे बघ.
हे बघ इकडे, हे बघ इकडे. ए, ये.
परत मागे बघ.
ए ए ए ए, असं कर.
तिकडे एक बिस्किटचे पुडं घेऊन जा ना तिकडे कॅन्टीन ना ताई. आणि ATM card तुला येते घेतलं नाही तिथे ATM नाही. असं बघत जायचं ना चालवताना. तरी माणसाला पैसे द्यायला लागतील ना, काहीतरी ठेवायला लागेल ना तिकडे.
हाय आंबेकर हाय.
घरात कुलूप हा.
त्या काय आहे?
बाबा, गोंडे पण मस्त मस्त.
अशीच.
बघूया कोण हिरो होती घरी. बघून येतो लवकर. बघून येतो बाळा. हो, बघून येऊ बाबा.
खंयचा मिहर?
या बघ.
विरान ह्या कुलूप बघ खायचं पुढचं.
या कुलूप कर बघता.
विरान ता, विरान ता बघ.
हा पटका.
हो.
बघ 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 बघ.
तर आम्ही आता मामाच्या घरी इलाव, म्हणजे मम्मीचो मामा, आमचो बाबा, बाबाने आहे. तर जाऊन बघूया. चले, तुमका जाऊन मी घर दाखवतोय. काहीच आता आम्ही मामाच्या घरी लाव.
ही गाडी आहे ना?
बाबा, घर आमचा.
ही आपण
हो की नाही हो?
आत्मा.
बेल वाजवी. मामी कडी पण नाही यार. थांब, मी पाठसून फिरून येते सगळे पण.
तिकडे कुलूप लावलेला.
तिकडे कुलूप हा.
मग.
थांब, बघते. अरे, हे का काय अडवलं नाही की काय?
दादा, चायनीज खाऊ कुत्रे आहे.
काय
मग जाया.
चायनीज खाकुतोय आता.
काय काय?
चायनीज खाकुतोय आता.
काय जाऊया आपण ना.
नाही, चला जाऊया.
आपण तुला माहिती आहे.
खंय गेली? खंय खंय गेली?
नाही हो, हे गेली. चावी
तेव्हा इला होता किती छोटा करतो ना मी.
मी आता हल्ली इलो होतो.
होय, आली येशील.
होय ना.
वय मम्मी.
कोणावर इलो होतो?
मम्मी.
होय.
एकदा एकाही लावता ती.
तो हाली आणि एकदा.
निखिलाच्या पोरग्याक घेऊन.
हिला वरती टेरेसवर फुला बिला कसली हो.
होय.
का?
रडता बोकणार कसं बस.
हा.
मी शाळेत जायचं ना, ह्या दुकानात दिवसभर बसून राहायचा. होय, राहायचा.
कोण कोण?
मी एकटाच. ही काय गेली हो? मामानी. या घरातली कुठे गेले? नाही माहिती.
जवळ आहेत का बघा. नाही, तिकडनं लॉक हा. एकच हा. हम्म.
मामा काहीतरी बाहेर गेलो हा. मामा काहीतरी बाहेर गेलो हा. मामा काहीतरी बाहेर गेलो हा. नंबर दे विराज. या घर पहिले इकडे छोटा घर होता, आता मामाने नवीन घर बांधलेला. ते वरती टेरेसवर जाऊन दाखवत आहे टेरेसवर.
माझं सेम आहे मामा.
मी वर नाही
सोनी गुरव.
चालू करा.
हां हां मामा करून
हयसून हयसून स्टार्ट कर, स्टार्ट कर, खालून कर, हयसून कर.
स्टार्टचा भाई, स्टार्टचा भाई, फोन स्टार्टच आहे. टूर इलाव टेरेस टूर टेरेस काय माहीत नाही बघायचा.
हायवे आता.
त्यात का हायवेचा, त्यात का हाय मेन हायवे.
वरती चल.
वर तर मोडून घेऊचा भिक.
उंच वाटता हो.
हय कोण पोरी नाहीत भाऊ, काही उतार खाली. पोरी नाहीत भाऊ, उतार.
बोरी मागा नको रे.
अरे नाहीत कोण पोरी, उतार खाली.
बोरी नको रे मागा.
हा या हा या काय भारी अरे इकडनं भाई, एक नंबर. सही आहे भाई, सगळा सही आहे,
जनावर बघ.
मस्त. तुला जनावरं दिसतील का?
नारळ पडलो.
काय काय दिसतील
मामाक सांग नारळ पडलो बाबा.
सगळं भाई. काय भाव एकदम.
बाबाक सांग नारळ पडलो बाबा. भूक लागली असते माका.
तर तुमका माहीत नसत की मी आता पहिलो फक्त पाचवीत की तिसरीत असताना मी इकडे गेलो पप्पांसोबत, मम्मी पप्पांसोबत, या मामाकडे, मम्मीच्या मामाकडे, माझो आजी आजोबा म्हणजे असं. हां, तर त्यानंतर पाचवी तिसरीनंतर मी आता एक किती वर्षानंतर आता इकडे आलो आहे. तर भाई
बोल की तिकडे तो येऊ करू.
काय काय करू, हां जात आहे.
तिकडे तिकडे बोल ना.
तर त्यानंतर मी इकडे आलेलो आहे भाई. काय घर, तेव्हा घर असं बांधलं नव्हतं, आता नवीन घर बांधलं. काय मस्त आहे घर, एक नंबर, कायच बोलू. तर ही गोष्ट तुमका रिअलाईज झाली असत की भाई, म्हणजे माका नाही सगळ्यांकाच रिअलाईज झाली असत. म्हणजे मी कोणाक बोलता समज आहात तुमका की भाई जेव्हा माणूस जवळ असतो तेव्हा भाई कोणाक त्याची केअर वगैरे काय नसतं, व्हॅल्यू वगैरे काय नसतं. जेव्हा तो माणूस स्वतःपेक्षा लांब एकदम असं जातो ना, तेव्हा असं भाई असतं भाई काय काय जणांना की असं कर ते कर. ते मला आता ॲट the end समजलं आहे. तर तुम्हाला पण हेच सांगेन की भाई जे तुम्ही बोलताय की आपले आपले असतात ते सर्वच आपले काय आपले नसतात. तर भाई तुमचं म्हणणं भाई तुम्ही तुमचं बघा, मला आता समजलं आहे. तर काहीच आता मी काही फिरू की लाव पाठी जाऊ काय बरं तिकडनं पाठी जाऊ रस्तो आहे का ना, तिकडनं रस्तो पाठी जाऊ
पण तो हा ऐका ना.
बघ ना मग चल. चिखल आहे इकडे भाई,
चिखल आहे रे. बघ तर चल.
चिखल आहे तिकडनं त्याट चल, त्याट चल,
त्या इथून परत एवढा फिरून.
चल पुढे चल, चल ना पुढे.
अजून अजून अजून
तर गाईज मी इकडेच जन्मला, इकडेच ह्याच गावात, ह्याच वाडीत, पडेलवाडी काहीतरी. तर तिकडे जाऊचा, तिकडे जाऊचा, येड सगळ्या तिकडे सांगते चल म्हणून.
ही गाडीत बसली.
माझा जन्म इकडेच झालेलो आहे भाई, ह्या गावात पडेलात. तर जाऊन बघूया, चल तिकडे. हां होय, मुंबई तुळशी लग्न आल्यावर 6 तारीखपर्यंत सुट्टी आहे. होय, चप्पल कोणी घातला नाही. हा
चल मामा, चल ये खाली ये.
चला.
चल, माझा मोबाईल आहे ना तुझ्याकडे?
आहे आहे.
मोबाईल कोणा?
अम्मी अम्मी.
हा, या मामाचा घर.
मामी मग पाणी पाणी.
चला.
चल मामी.
सो गायज आता मी पूर्ण व्हिडिओ वगैरे टाकेन, क्लिप वगैरे टाकेन, तुम्ही बघा, लाईक कमेंट शेअर आणि मस्त करा. तर आता मी चाललो आहे खाली फराळ खाऊक मामाच्या घरी. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. तो बाय.